नमस्कार, the mama's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा पावसाळी रानभाजी करणार आहोत आणि त्या भाजीचं नाव आहे कुलू. ह्याला बरेच जण फोडशीची भाजीसुद्धा म्हणतात आणि ही खूपच पौष्टिक असते आणि ह्याच्यामध्ये खूप सारे मिनरल्स असतात. तर आपण बघूया ती भाजी आपण आता कशी करायची आहे. ह्या रानात उगवत असल्याने ह्या भाज्या खूपच अशा चविष्ट अशा लागतात. तर तुम्ही बघू शकता इथे मी फोडशीची ही भाजी घेतलेली आहे आणि ती अगदी गवतासारखी दिसते. अगदी स्वच्छ धुवून त्याला चाळणीमध्ये निथळत ठेवलेली आहे. तो पांढरा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि मध्ये असा दांडीसारखं काही दिसेल ते असं काढून ती भाजी स्वच्छ करून घ्यायची आहे. सगळ्यांमध्ये तो दांडा असतो असं नाही आहे, पण जे जिथे दिसेल तिथे ते काढून घ्यायचं आहे. असा मागचा पांढरा भाग कट करून घ्यायचा आहे आणि भाजी अशी छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. ही भाजी बरेच जण वालामध्ये घालून पण करतात, नुसती कांद्यावर पण करतात, जे नॉनव्हेज खाणारे ते कोलमी घालून पण करतात. पण मी इथे ही भाजी मूग मूग डाळीमध्ये करणार आहे. इथे मी सफेद कांदा घेतलेला बारीक चिरलेला, ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची आहे आणि दोन तास आधी मी मूग डाळ भिजवली होती ती घेतलेली आहे. कढईत तेल चांगलं गरम झालं आहे. आता आपण फोडणीवरती मिरची घालून घेऊया आणि त्यावर घा ठेचलेला लसूण घालूया. लसूण चांगला ब्राऊन रंगाचा होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मिरची पण छान तळली गेली पाहिजे त्यामध्ये. आता त्यामध्ये एक चमचा हळद घालून घेऊया. ह्यात दुसरे कुठलेही मसाले येणार नाहीयेत, फक्त हळद घालायची आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता त्यावर आपण चिरलेली भाजी घालून घ्यायची आहे आणि त्यावरच आपण भिजवलेली मूगडाळ घालून घ्यायची आहे. मूगडाळ घातली का त्याच्यावरती आपण घालायचा आहे एक चमचा धणे पावडर. आता भाजी झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं वाफेवर शिजवून घ्यायची आहे. पहिली पाच ते सात मिनटं झालेली आहेत. आता आपण भाजी उघडून बघूया. मोठी वाफ निघालेली आहे. भाजी मिक्स करून घ्यायची व्यवस्थित आणि त्याच्यावरती एक थोडासा पाण्याचा सडका मारायचा आहे. त्यात पाणी घालायचं नाही आहे, फक्त हातात थोडंसं पाणी घेऊन त्याच्यावरती सडका मारून घ्यायचा आहे. आणि पुन्हा एकदा भाजी एक पाच ते सहा मिनटं झाकण मारून ठेवायची, म्हणजे ती पूर्णपणे व्यवस्थित शिजेल. तर पुन्हा दुसरी पाच मिनटं झालेली आहेत. आपण बघूया भाजी पूर्णपणे आता शिजलेली आहे व्यवस्थित. बघा पाणीसुद्धा राहिलेलं नाहीये, छान झालेली आहे भाजी. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक पुन्हा दोन मिनटं उघड्यावरतीच तिला शिजू द्यायची आहे, म्हणजे ते मीठ त्याच्यामध्ये व्यवस्थित मुरेल असं. तर इथे आपली फोडशीची म्हणा कुलूची म्हणा भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा तुम्ही बघू शकतात भाजी किती छान शिजलेली आहे आणि रंग पण किती छान आलाय भाजीला. ही भाजी एकदा अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप झटपट होते आणि लागतेही खूप छान. ओला नारळ असला तर त्यावर थोडासा ओला नारळ घाला, चव अजूनच जास्त छान लागते. तर अशाच छान छान रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.